दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता सुरुवात होत आहे. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सोलापूरच्या रामवाडी गोदामामध्ये होत आहे. याकरता प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे. सकाळी 9 वाजल्यापासून आकडे जाहीर केले जातील. सकाळी 8 वाजता पोस्टल बॅलेटच्या आधी मतमोजणी सुरू होणार आहे आणि यानंतर 8:30च्या पुढं EVMमध्ये म्हणजे प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होईल. एका वेळी 35 ते 40 हजार मतांची फेरी एक फेरी असणार आहे. अशा सुमारे 26 ते 27 फेऱ्या होणार असून दुपारी 4 वाजेपर्यंत अंतिम निकाल हाती येऊ शकतो. 15 ते 20 मिनिटांमध्ये एक फेरी पूर्ण होणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघाकरता म्हणून 63.65% म्हणजे 12,67,530 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. या मतदारसंघामध्ये एकूण 19,91,454 मतदार होते. त्यापैकी 63.65% मतदान झालं आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 20,30,119 मतदार आहेत. त्यापैकी 12,01,586 म्हणजे 59.19% मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. बॅलेट पेपर जे मोजायचे सुरुवातीला ते माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6,971 आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 3,511 हे बॅलेट्स आहेत, म्हणजे मतं आहेत, ही टपाली मतं आहेत. ह्याची मतमोजणी सुरुवातीला होणार आहे. याकरता ऑब्झर्वर सुद्धा नेमण्यात आलेले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाकरता म्हणून रुपाली ठाकूर आणि नारायण चंद्र बिश्वास हे दोन ऑब्झर्वर मतमोजणी केंद्रामध्ये असणार आहे. त्यामध्ये ठाकूर यांच्याकडे करमाळा, माढा आणि सांगोल्याची जबाबदारी आहे, तर बिश्वास यांच्याकडे माळशिरस, फलटण आणि माण मतदारसंघाची जबाबदारी आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी सुद्धा मतमोजणी केंद्रामध्ये निरीक्षक आहेत, ऑब्झर्वर म्हणतात त्यांना. मिथिलेश मिश्रा आणि राजीव कुमार राय यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघ जो आहे यामध्ये करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, फलटण आणि माण हे विधानसभा क्षेत्र आहेत. करमाळा मतदारसंघाच्या 25 फेऱ्या होऊ शकतात. माढा 25, सांगोला 22, माळशिरस 25, फलटण 25, तर माण विधानसभा मतदारसंघ आहे तिथं एकूण 27 फेऱ्या होतील आणि यानंतर याचा निकाल जाहीर केला जाणार आहे. मोठ्या प्रमाणात सोलापूरच्या रामवाडी गोदामामध्ये प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे रणजितसिंह_नाईक_निंबाळकर आणि धैर्यशील_मोहिते_पाटील यांच्यात सरळ लढत होती. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे राम सातपुते आणि काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांच्यामध्ये लढत होत आहे. अत्यंत चुरशीच्या लढती आहेत. यामुळं इथल्या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे.